जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या हृद्य आठवणी, संग्राहक श्रीयुत ल.ग. तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक 112, डोळ्याचं महत्त्व. श्री महाराज सांगतात की सत्पुरुष त्यांच्या डोळ्यावरून ओळखता येतो. जो अनुसंधानात आहे त्याची नजर वस्तूंकडे असूनही पूर्ण लक्ष तिथं नसतं. जो सिद्ध आहे त्याची नजर लहान मुलांसारखी निर्विकार असते. जो मुमुक्षू आहे त्याची नजर आर्त असते. माणसाला झपाटणाऱ्या कुवासना बहुतांशी डोळ्यांच्या द्वारेच आत शिरतात. माणसाची वृत्ती त्याच्या डोळ्यावरून कळते. एखाद्याची दृष्टी वाईट असते असं आपण म्हणतो. देहावसान होताना प्रथम डोळे थिजतात. प्राण गेल्यावर पापण्यांची उघडझाप बंद होते. डोळ्यांचा उपयोग भगवंताचं दर्शन करण्यासाठी केला तर त्याचं प्रेम लवकर होईल, म्हणून डोळ्यांचा वापर करताना फार दक्षता ठेवावी. डोळ्यांना विकार झाला तर तळपायांना काशाच्या वाटीनं तेल चोळतात, कानात तेल घालतात, त्यामुळे डोळे शांत होतात. म्हणून दृष्टी चांगली होण्याकरता भगवंताचं नामस्मरण करावं आणि ते कानांनी ऐकण्याचा अभ्यास करावा. त्यामुळे चित्त एकाग्र होण्यास मदत होईल आणि दृष्टीही साफ होईल. ही होती आठवण क्रमांक 112. आता ऐकूया आठवण क्रमांक 113. गोंदवल्यास येणाऱ्यांसाठी केलेले कष्ट फुकट जाणार नाहीत. श्री महाराजांचा परिवार मोठा असल्यानं त्यांच्याभोवती नेहमी मोठा समुदाय असे. त्याच्यासाठी व्यवस्था करण्यापायी गोंदवल्याच्या सेवेकऱ्यांना पुष्कळ श्रम पडत. त्यांना उद्देशून श्री महाराज एकदा म्हणाले, दोन प्रवासी काही कामासाठी रात्रीच्या गाडीनं बाहेरगावी जाण्यास निघालेत. सबंध रात्रीचा प्रवास होता. त्या दोघांपैकी एकाला कशीबशी डब्यात चढण्यापुरती जागा मिळाली. गर्दी अतोनात असल्यामुळं त्याला रात्रभर उभं राहून प्रवास करावा लागला.
दिवस उकाड्याचे असल्याने अधूनमधून जीव गुदमरून घाबरा होई. दुसऱ्यानं पहिल्या वर्गाचं तिकीट काढलं होतं, तो आरामात झोपून गेला. दोघेही सकाळी मुक्कामाला पोहोचले आणि आपापल्या कामासाठी गावात गेले. पहिल्या प्रवाशाचं काम अपेक्षेपेक्षाही उत्तम तऱ्हेनं झालं आणि दुसऱ्यास अक्षरशः हात हलवीत परत यावं लागलं. मग या दोघांपैकी खरा चांगला प्रवास कोणाचा झाला असं म्हणता येईल? म्हणून इथं जरी तुम्हाला कष्ट बरेच पडले तरी रामाची कृपा होणं हे शेवटचं काम आहे, ते तुमच्या बाबतीत उत्तम प्रकारे होईल याची खात्री बाळगावी. म्हणून आता जरी कष्ट पडले तरी ते मनावर घेऊ नये. ही होती आठवण क्रमांक 113. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.